नमस्ते भाऊ. निवडणूक काळात कुठला क्षुल्लक मुद्दा निवडणुकीचा मुद्दा बनेल किंवा प्रचाराचा मुद्दा बनेल हे साक्षात ब्रह्मदेवालाही सांगता येणार नाही. सध्या बॅगा तपासणी प्रकरण जोरात चालू आहे. उद्धव ठाकरे आणि अमोल कोल्हे यांच्या bag तपासणीमुळे विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर टीकास्त्र सोडत आहेत. उद्धव ठाकरे यांनी आपल्या bag तपासणीचे व्हिडिओ शूटिंग करत ते व्हायरलही केले आहेत आणि सत्ताधारी या संदर्भात सूडबुद्धीने वागत आहेत अशी टीका त्यांनी सभांद्वारे केलेली आहे. अर्थात या bag तपासणीमध्ये उद्धव ठाकरे यांनी कुठेही अडथळा न आणता त्यांनी व्हिडिओद्वारे फक्त एकच सांगितलेलं आहे की सर्वांना समान न्याय असावा. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, थेट पंतप्रधानांची बॅगही तपासली जावी असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. या संदर्भात एक मुद्दा समोर आलेला आहे की खरंच अशा प्रकारे पंतप्रधान पदावर बसलेल्या व्यक्तीची तपासणी करता येते का किंवा त्यांच्या वाहनांची तपासणी करता येते का, बॅगांची तपासणी करता येते का? तुम्हाला आठवत असेल 2019 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हेलिकॉप्टर तपासणी करण्याचं धाडस मोहम्मद मोहसिन या अधिकाऱ्याने दाखवलं होतं आणि या संदर्भात त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबितही करण्यात आलं होतं. मात्र या निलंबनाचं नेमकं कारण काय याचं स्पष्टीकरण त्यावेळच्या भारतीय निवडणूक आयोगाच्या प्रवक्त्या शेफाली शरण या देऊ शकल्या नव्हत्या. कालांतराने मोहम्मद मोहसिन यांचं निलंबन मागेही घेण्यात आलं होतं. याच काळात भारताचे माजी निवडणूक आयुक्त SY Qureshi यांनी महत्वाचं विधान केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की भारतीय निवडणूक आयोगानं पंतप्रधानांचे हेलिकॉप्टर तपासणी प्रकरणात आपली प्रतिमा उंचावण्याची संधी गमावलेली आहे. त्यांच्या या विधानात खूप तथ्य आहे. अगदी बारकाईने विचार केला तर त्यांना नेमकं काय म्हणायचंय हे चाणाक्ष श्रोत्याच्या, दर्शकांच्या नेमकं लक्षात. खरं म्हणजे उद्धव ठाकरे आणि अमोल कोल्हे यांचं जे म्हणणं आहे की बॅगा तपासणी यासारखी कारवाई सगळ्यांसाठी समान पाहिजे आणि अजित पवार यांनी देखील सांगितलेलं आहे की आमच्याही बॅगा तपासल्या जातात. त्यामुळं बॅगा तपासणी करणं हा संपूर्णपणे निवडणूक आयोगाचा किंवा पोलीस प्रशासनाचा किंवा त्या जिल्हा प्रशासनाचा अधिकार आहे. एकूणच बॅगा तपासणी हा काही फार मोठा मुद्दा नाहीये आणि अशा प्रकरणामध्ये प्रशासनाला सहकार्य करून, अर्थात उद्धव ठाकरे आणि अमोल कोल्हे यांनी ते केलेलं आहे, पण तरीही त्यांनी जे व्हिडिओ शूटिंग करून ते व्हायरल केले ते नक्कीच योग्य आहे असं म्हणता येणार नाही. कारण यामध्ये त्यांनी टीका तर विरोधकांवर केली आहे, पण भरडले जात आहेत कर्मचारी. तेव्हा त्यांनी थोडासा विचार करून या कारवाईबद्दल थोडं शांतपणे जर विचार केला असता तर नक्कीच त्यांनी अशा प्रकारे जे काही जाहीर सभांमध्ये टीकास्त्र सोडलेले आहेत ते सोडलं नसतं. उलट पक्षी इमाने इतबारे काम करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचं त्यांनी जर कौतुक केलं तर नक्कीच या दोघांचीही प्रतिमा उंचावली असती.
आणि न जाणो त्याचा राजकीय फायदाही त्यांना झाला असता. या एपिसोडमध्ये या विषयावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे निवडणूक काळात जो काही हॉट विषय असेल त्यावर आपलं म्हणणं काय आहे आणि नगरकरांना काय वाटतं किंवा नागरिकांना काय वाटतं हे पण महत्वाचं असतं. तेव्हा आपली कमेंट या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि तुम्हालाही असे निवडणूक काळातले काही हॉट विषय सुचत असतील, जे विषय आपल्या नगरी नगरीवर यावं असं वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. योग्य विषयांबाबत आपण विचार करून त्यावर बोलण्याचा प्रयत्न करूया. आणि हो, कमेंटमध्ये मला एक दोन सजेशन आलेले आहेत की तुमचं राजकीय ज्ञान कमी पडतंय आणि मला मान्य आहे ते की खरोखर माझं राजकीय ज्ञान कमी पडतंय. मी ते वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तुमच्या सूचना आणि टीकांचंही स्वागत आहे. बघत रहा नगरी नगरी युट्यूब चॅनल आणि हो, सबस्क्राईब पण करा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.